नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची वारेमाप स्तुती केलेली आहे. नागपूरच्या सावजी मटन सारखे तिखट आहेत आणि त्याचप्रमाणे नागपुरी संत्रीसारखे ते गोड देखील आहेत. आणि देशामधले हे एकमेव असे अभ्यासक मुख्यमंत्री आहेत ज्यांना कायद्याचा चांगला अभ्यास आहे. बाकी अनेक शब्दांमध्ये eknathshinde यांनी स्तुती सुमन उधळलेली आहेत devendrafadanvis यांच्यावर. डहाणूमध्ये नगर परिषद निवडणुकामध्ये बोलत असताना हेच फडणवीस रावण ठरवले होते eknathshinde. त्यांचा अहंकार, दडपशाही, गुंडशाही, भ्रष्टाचार काय काय उपमा दिल्या होत्या. आता eknathshinde स्तुती करायला लागलेले आहेत. एकीकडे केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी आपल्याला ज्या शब्दामध्ये समजावलं ते शब्द प्रमाण मानून राहायचं की आपण वाघासारख्या डरकाळ्या फोडायच्या. आणि मुख्य म्हणजे आपली जी shivsena आहे हीच खरी shivsena आहे हे सांगत असताना mumbai ला ठाकरे बंधूंनी जे आव्हान उभं केलेलं आहे त्यालाही सामोरं जायचं. दुसरीकडे आपले ठाणे, कल्याण, डोंबिवलीमधले नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, हे सांभाळायचे कसे आणि त्याही पुढे जाऊन आपले आमदार कसे सांभाळायचे हा प्रश्न eknathshinde यांच्या समोर आहे. आणि त्यामुळं आपण जसं devendrafadanvis तोंडात साखर डोक्यावर बर्फाची लादी ठेवून राजकारण करतात तसं आपण करून पाहिलं त्यांच्याच बरोबर तर काय हरकत आहे असा विचार करून कामाला लागलेले आहे. आता devendrafadanvis यांना देखील eknathshinde यांचे बलस्थान नेमके काय आहे आणि ते कुठे कमकुवत आहेत हे देखील माहिती आहे. त्याच्यामुळे devendrafadanvis यांचं जे गृह खातं आहे त्याच्यामधले जे गुप्तचर आहेत किंवा असे खाजगी जसे बाउन्सर असतात त्याप्रमाणे गुप्तहेर देखील आपले खाजगी असतात आणि त्यांच्या मार्फत जे व्हिडिओ बॉम्ब आपल्याला या ना त्या पद्धतीने विरोधकांच्या हातून इकडून तिकडून जसे प्रसारित करायचे तो धडाका लावलेला आहे. आणि मग या धडाक्याचा त्रास आपल्याला आगामी काळामध्ये होऊ नये याची काळजी eknathshinde घेत आहेत आणि त्यासंबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं, ऑल बेल आयकॉनवर क्लिक करावं, म्हणजे सगळ्या नोटिफिकेशन मिळतील. आता बघा, एक तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो नेहमी सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनात. maharashtra ला काय पाहायला मिळालेलं आहे म्हणजे eknathshinde यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीने सत्तेमध्ये मांड ठोकली. आता शंभूराज देसाई, प्रताप सरनाईक व हे जे एकनाथ शिंदेचे शिलेदार आहेत ते म्हणायला लागलेले आहेत की आमच्यामुळं भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये येता आलं. आता त्यावेळेला मुख्यमंत्री पद हे पदरात पाडून घेता आलं म्हणून हे सगळे शिलेदार त्या गोव्याला टेबलवर थुई थुई नाचताना maharashtra ने पाहिलेले आहे. आता या आमदारांच्या अगदी बेडरूम मध्ये काय चाललेलं आहे म्हणजे संजय शिरसाट यांचा व्हिडिओ बघा, पुन्हा एकदा बघा, ते कोणत्या अवस्थेत आहेत, धूम्रपान करत आहेत, समोर बॅगा, पैशांच्या बॅगा पडलेल्या आहेत. इथपासून अगदी भरत गोगावले, आता भलं ते शेकापच्या चित्रलेखा यांनी तो व्हिडिओ काढलेला आहे, बाहेर आणलेला आहे, तो कुणी का आणलेला असा? हे काय घडतंय? योगेश कदम जे रामदास कदम यांचे सुपुत्र, त्यांनी त्यांच्या आईच्या नावावर चालवलेला तो डान्स बार आणि मग त्याच्यावर धाड पडते गृह खात्याच्या कडून. हे कसं काय घडतंय? कितीतरी गोष्टी घडतात आहे. काल अंबादास दानवे यांनी समोर आणलेला व्हिडिओ त्या आमदार दळवींचा, कितीतरी गोष्टी घडतात आहे. अर्जुन खोतकर गुलमोहर गेस्ट हाऊसवर काय करत होते? त्यांचा तो स्वीय सहाय्यक किशोर पाटील, त्याच्याकडे जी कॅश सापडली आणि जसं आपल्यावर धाड पडलेली आहे लक्षात येतात, त्यांनी तिथून धूम ठोकली. भला एकेकाला आम्ही कसं सांभाळून घेतोय असं म्हणत अर्जुन खोतकर अंदाज समितीचे आहेतच आणि त्यांना तसंच ठेवलेलं आहे. इतकंच नाही तर राष्ट्रीय अधिवेशन झालं अंदाज समितीचं, त्याच्यामध्ये देखील अर्जुन खोतकरांना जाणीवपूर्वक संधी देण्यात आली. ते जरी असलं तरी सगळ्या ज्या गोष्टी आहेत भारतीय जनता पार्टीच्या का उघड येत नाही? आणि मग जसं eknathshinde यांना हे चांगलं माहीत आहे की devendrafadnavis यांची जी खाजगी आणि सरकारी गुप्तहेर यंत्रणा आहे ती अतिशय कार्यकुशल आहे, त्याच्यामध्ये कधी अडकू शकतो, म्हणून एक हिसका पण दिला पाहिजे. त्यासाठी त्यांनी एक मोहरा निवडला आणि त्या मोहऱ्याचं नाव अर्थातच निलेश राणे. निलेश राणेंनी काय केलं? रवींद्र चव्हाण ज्या भाजप कार्यकर्त्याच्या घरी येऊन गेले त्या कार्यकर्त्याच्या घरी धाड टाकली.
कॅमेरा सोबत नेला आणि ती 18 ते 25 लाख रुपयांची रक्कम पकडली. काय झालं त्याच्यानंतर? म्हणजे eknathshinde यांनी एकच वार केला रवींद्र चव्हाण यांच्यावर, म्हणजे 100 सोनार की एक लोहार की, अशा पद्धतीने दाखवून दिलं की मी देखील, तुम्ही जसे व्हिडिओ बॉम्ब टाकताय तसे मी देखील टाकू शकतो, हे लक्षात ठेवा, असं ते एका कृतीतून त्यांनी दाखवून दिलं. आता एकमेकाला या ना त्या पद्धतीने धमकवायचं असतं, जाहीरपणे टीका करायची असते आणि जाहीरपणे स्तुती देखील करायची असते. मग हे जे राजकीय कौशल्य जे आहे, आपल्या नेतेपदामध्ये अभिनेतेपद कसं लपलेलं आहे हे दाखवून द्यायचं असतं चांगल्या प्रकारे. आणि मग eknathshinde आता ते करायला लागलेले आहेत. एरवी कसं ते दरेगावला गेले, गृहमंत्रीपद नाही दिलं, मुख्यमंत्री तर नाहीच दिलं, आणि मग त्यांची बॉडी लँग्वेज वगैरे याच्यावर भरपूर बोलून झालेलं आहे. मग आपल्या जर उठसूट बॉडी लँग्वेजवर बोललं जात आहे असं ना तसं, तर आता आपण कुठेतरी शहाणं व्हायला पाहिजे. असं म्हणून eknathshinde यांनी राजकीय रंगाचं शौर्य आपल्या शरीरामध्ये आणलेलं दिसतंय आणि त्या पद्धतीने ते बोलायला लागलेले. लोकभवनमध्ये, म्हणजे नागपूरच्या लोकभवनमध्ये, जे पूर्वी राजभवन, तिथं जो कार्यक्रम झाला आणि संविधान या विषयावर devendrafadnavis यांनी जे भाषण केलं होतं त्याचं पुस्तकात रूपांतर झालं. आणि मग ते पुस्तकात रूपांतर होत असताना भाषण काय करायचंय, तर devendrafadnavis हे देशामध्ये कसे निष्णांत वकील आहेत, संविधानाचा कसा अभ्यास आहे, अर्थशास्त्राचा कसा अभ्यास आहे वगैरे वगैरे अनेक त्यांनी विशेषण लावले. आणि मग eknathshinde हे काही पट्टीचे वक्ते नाही आहेत, म्हणजे शब्द सामर्थ्य त्यांच्याकडे फार कमी आहे. मग अशा वेळेला ते लेखी भाषण, म्हणजे त्यांनी भाषण ते वाचून दाखवलं आणि लोकांना आणि devendrafadnavis यांना वेगळ्या पद्धतीचं समाधान देण्याचा प्रयत्न केला. आता तो किती यशस्वी होणार आहे हा भाग वेगळा, कारण devendrafadnavis यांनी मनावर घेतलेला आहे. काय मनावर घेतलेलं आहे? एक तर विरोध म्हणजे भारतीय जनता पार्टीचे devendrafadnavis धोरण काय, विरोधकच नको, म्हणजे लोकशाही व्यवस्थेमध्ये विरोधी पक्षच नको आहे अशा पद्धतीने उतरायचं, साम दंड भेद, आणि त्याला नाव द्यायचं कूटनीती, राजकारणातली कूटनीती. आणि त्याच्यावर टीका झाली की टीका करणाऱ्यांना म्हणायचं तुम्हाला राजकारणातलं काही कळत. मग आता जसे विरोधक संपवायचे तसे महायुतीमधले मित्र देखील आता संपवायचे.
कारण की आपल्याला कसं आहे की स्वबळावर सगळं पाहिजे. आता आता mumbai महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंचा ठाकरे ब्रँड फोडण्यासाठी, एक मतविभाजन करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदेचा वापर करून घ्यायचा एवढाच एक हेतू आहे, बाकी कसलाही हेतू नाही. म्हणजे ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर वगैरे, उल्हासनगर, नवी mumbai सगळीकडे कार्यक्रम सुरू झालेला आहे, पण इकडे गोंजारावा लागणार आहे. त्याच्यामुळे कसं आहे की आता रवींद्र चव्हाण, एकनाथ शिंदे असं गोडी गुलाबीने बोलायला लागलेले आहेत. हे वर फक्त दाखवलं जात आहे. मग हे जे दाखवलं जात आहे आणि प्रत्यक्षात वेगळं घडत आहे, त्याच्यामुळे devendrafadanvis कोणत्याही स्थितीमध्ये आपला कार्यक्रम करणारच याची पूर्ण खात्री एकनाथ शिंदे यांना. म्हणजे अगदीच बंड ज्या वेळेला झालं त्यावेळेला उपमुख्यमंत्री पदाचा घास आपण त्यांच्या तोंडातून हिसकावून घेतला. अगदी नागपूरच्या फडणवीसांच्या मित्राने जाहीर बॅनर लावले की अरे तू कोणसे मिट्टी का बना है देवेंद्र तू, अशा पद्धतीने केलं. इतका त्याग devendrafadnavis यांना करावा लागला आणि मग तो त्यांनी केला. आणि मग तरी देखील त्यांचे प्रयत्न काही कुठं कानात हलकेसे काहीतरी सांग किंवा चिठ्ठीवर काहीतरी लिहून दे. मग त्याच्यामुळे काय की मुख्यमंत्रीपेक्षा सुपर मुख्यमंत्री महत्वाचा म्हणजे devendrafadanvis महत्वाचा असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना ते खटकलं आणि मग त्यांनी ते एका माध्यम संस्थेचा हवाला देत की कोण अधिक लोकप्रिय आहे याची पूर्ण पानभर जाहिरातच छापली सगळ्या दैनिकांमध्ये. मग तिथून अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकमेकांचे बलस्थान जसे माहिती आहेत तसे कमकुवत बाजूही माहिती आहेत आणि कोणत्या पद्धतीचे डाव पेच खेळले जाऊ शकतात हे देखील माहिती आहे. आता आपल्याला मुख्यमंत्री पद किंवा गृहमंत्रीपद हे मिळणं devendrafadanvis असेपर्यंत शक्य नाही हे एकनाथ शिंदे यांना चांगलं माहिती. आणि मुख्य म्हणजे त्यांच्यावर जी काळजीची जी म्हणजे किनार जी गडद झालेली आहे ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये 21 जानेवारी 2026 सुनावणी होणार आहे की shivsena नाव हे पक्षाचं आणि धनुष्यबाण हे चिन्ह पक्षाचं, ते कुणाचं नेमकं? म्हणजे amitshah यांनी म्हटलं की ही असली shivsena आहे, नकली shivsena uddhavthackeray वगैरे वगैरे, ते सगळं माहिती आहे. मग आता हे त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. मग त्या परिस्थितीमध्ये जर आपल्या विरोधात निकाल लागला, आपण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख याच्यावर समाधान किती दिवस मानायचं? एक दिवस तर निकाल लागणार आहे. मग त्यावेळेला कोणती परिस्थिती आपल्यावर येणार आहे? आणि त्याच्या आधी जर आपले आमदार फुटले, आपले फोडले गेले, कसं आहे की व्हिडिओ बॉम्ब तर टाकला जातोय यांना त्या पद्धतीने, धाडी तर टाकले जाते ते यांना त्या पद्धतीने. म्हणजे उद्या जर चालून पूर्ण हे करायचं त्यांनी ठरवलं तर आपलं पूर्ण सफाया तर करू शकतात.
मग अशा आणि आपल्याला त्याच्यानंतर हे आमदार आपले खरंच गेले आणि आपल्याला देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा लागला तर आपल्याला पुन्हा एक आव्हान कोणतं राहणार आहे त्या पक्षामध्ये, तर ते devendrafadanvis यांचं राहणार आहे. आणि आपली ही अशा पद्धतीचे आपले कल्याण डोंबिवलीपासून तर अगदी विधानसभेतल्या आमदारांपर्यंत जर फोडाफोडी झाली, लोटस ऑपरेशन केलं आणि रवींद्र चव्हाण आणि devendrafadanvis यांना असेच केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी नाईलाजाने जर आशीर्वाद दिले तर काय, हा प्रश्न eknathshinde यांच्या समोरचा आहे. त्यामुळं eknathshinde टोकाची टीका आणि टोकाची स्तुती आता devendrafadanvis यांची करायला लागलेले आहेत, इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.